आमच्या दोन्ही जागा फार मोठ्या मताधिक्याने विजयी होती रावेर मध्ये दोन वेळच्या खासदार विरुद्ध एक नौके उमेदवार असा सामना आहे आपण किती आशावादी हो आहात दोन वेळा खासदार जे झाल्या त्यांनी काय केलं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे या मतदारसंघाचा विकास होऊ शकला नाही दहा वर्ष वाया गेली आणि म्हणून आज आम्ही नवा चेहरा श्रीराम पाटलांसारखा आपल्यासमोर दिलेला आहे तर रावेर लोकसभा मतदारसंघात नवीन काय विकास होणार आहे नवीन विकास पहिला म्हणजे या रावेर लोकसभा मतदारसंघात केळी बागायतदाराचे अनेक प्रश्न तयार झाले आहेत सोयाबीन गहू बाकीची उत्पादन शेतकरी त्रस्त झालेला आहे शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत या रावेर लोकसभा साठी श्रीराम पाटील आणि आमचे सगळे सहकारी बसून एक प्रिंट तयार केलेली आहे विकासाची ती तुम्हाला हळूहळू तुमच्या समोर मांडली जाईल त्यांचा पाय मुरगळलेला अशी माझी माहिती आहे त्यामुळे ते आज, आम्दा आज येऊ शकले नाही ते माझ्याशी बोलले कालही बोलले आणि पवार साहेबांच्या सभेत जामनेरला ते उपस्थित होते त्यामुळे आता शंका घेण्याची आवश्यकता कुठेही राहिलेली नाही मी पत्रकार आहे तर मला विचारलं पाहिजे एकदम इकडं आहे म्हणून असं आहे की आमचा उमेदवार आम्ही निश्चित केलेला आहे आणि आम्ही आज सगळ्यांनी मिळून त्यांचा अर्ज दाखल केलेला आहे तुम्हाला पूर्ण परिवर्तन रावेर लोकसभा मतदारसंघात आणि जळगाव मध्ये दिसेल फार मोठा प्रतिसाद पवार साहेबांना उद्धवजींना आणि काँग्रेसच्या सर्व नेत्यांना आज मिळतोय आणि महाराष्ट्रातलं वातावरणच आता बदललेलं आहे अनिल पाटलांनी टीका केलेली आहे पक्षाचं नवीन चिन्ह आहे त्यामुळे वनमन भटकण्याची कोण अनिल मंत्री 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 पुनर्वसन हो। पुनर पुनर्वसन उमेदवारासाठी वनमन भटकावं लागतोय त्याबद्दल काय त्यामागची जिद्द तळमळ आणि कार्यकर्त्यांची त्यासाठी घेण्याची कष्ट घेण्याची तयारी ही राष्ट्रवादी त्यांच्या पायावर त्यांच्या ताकदीवर उभी आहे आणि म्हणून असे बरेच भुरटे आमच्या पक्षातनं गेले आहेत जे निष्ठेचे आहेत ते तुतारी वाजवल्याशिवाय राहणार नाहीत आणि तुतारी वाजायला लागल्याच्या दिवशी त्यांना कळेल की आता अमळनेरलाही आपण निवडून येत नाही